नमस्कार मंडळी, मौजे मायणी ओपन मैदानात मित्रांनो आज आपल्या टॉपचे पैरे बघायला मिळत आहेत. आज मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा bhunga आणि पेडगाव हिंदकेसरी गुरसाले मैदान सध्या जो फॉर्ममध्ये नंदी चालू आहे, या दोन्ही मैदानामध्ये एक नंबर करणारा शिरसवडीची रायफल हा टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला बघायला भेटला. गट क्रमांक अकरामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो या गाडीला आणि गाडीवरती बघताय मित्रांनो विठ्ठल नाना बसले आहेत, त्याच्यामुळे अजून तुफान मित्रांनो ही गाडी पळणार. खुला असा गटपास केला आहे या गाडीने. आणि मित्रांनो आज घोटकरांचा सर्जा आणि महान भारत केसरी हरण्या हा सुद्धा मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे आणि ही सुद्धा गाडी मित्रांनो टॉपची आहे. तसेच मित्रांनो घरणिकीचा राजाचा सुद्धा मित्रांनो टॉपचा पायरा आहे, त्याच्यामुळे सेमीला लढत होणार. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि पिस्तूल ही सुद्धा मित्रांनो टॉपची गाडी आहे, त्याच्यामुळे या टॉपच्या नंदींमध्ये आणि नवीन चेहरे जे आले आहेत त्यांच्यामध्ये मित्रांनो मैत्रीपूर्ण लढत आपल्याला आज बघायला भेटेल. आजचं सुद्धा मित्रांनो मैदान खूप भारी आहे. पित्री लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट मी नेहमी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद.